Chhatrapati Shivaji Maharaj आणि त्यांचा इतिहास हा समस्त महाराष्ट्रासाठी एक अत्यंत अभिमानाचा विषय असतो. मात्र काही दिवसांपूर्वीच राहुल सोलापूरकरांनी छत्रपतींबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे राज्यातलं सगळं वातावरण बिघडलं. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून लाच देऊन सुटले होते हे वाक्य हायलाईट झालं आणि विविध राजकीय नेत्यांनी यावर आगपाखड केली. पुण्यातल्या bhandarkar institute समोर शिवप्रेमींकडून आंदोलनं झाली, निदर्शनं करण्यात आली. यात सर्वात अग्रेसर होतं ते म्हणजे संभाजी ब्रिगेड. हे सगळं बघून अखेर राहुल सोलापूरकरांनी मीडियासमोर येत सर्वांची माफी मागितली. तेव्हा कुठे हे प्रकरण काहीसं शांत झालं. पण आता तुम्ही म्हणाल, स्टेटमेंट तर राहुल सोलापूरकरांनी केलं होतं, मग भांडारकर इंस्टिट्यूट समोर आंदोलन करण्याचं कारण काय? संभाजी ब्रिगेड आणि भांडारकर इंस्टिट्यूट यांच्यात एवढं वाकडं का आहे? तर याचं उत्तर इतिहासातल्या एका घटनेत आहे, जी घटना अजूनही अधूनमधून डोकं वर काढते. आता या घटनेला 20 वर्ष उलटून गेले असले तरी त्याचे पडसाद आजही दिसून येतात. तर मंडळी, संभाजी ब्रिगेड आणि भांडारकर इंस्टिट्यूट यांच्यात वाद निर्माण करणारी ही नेमकी कोणती घटना होती, याच विषयावर आजचा स्पेशल व्हिडिओ. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ही घटना आहे 2003ची. अमेरिकेतले इतिहास आणि धर्म या विषयांचे प्राध्यापक जेम्स लेन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित असलेलं Shivaji Hindu King in Islamic India नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस ते पुस्तक प्रकाशित केलं होतं. मात्र जेम्स लेननं या पुस्तकाच्या 93व्या पानावर राजमाता जिजाबाई यांची बदनामी करणारा मजकूर गावगप्पा म्हणून छापला होता. पण प्रत्यक्ष छत्रपतींच्या मातोश्री जिजाबाई यांच्यावर टीका करणारा मजकूर कोणतीही शहानिशा न करता केवळ गावगप्पा म्हणून छापण्यात आला होता आणि त्यातून जिजाबाईंचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान झाला होता. या घटनेवरून महाराष्ट्रातील इतिहासकारांनी आणि शिवप्रेमींनी जेम्स लेनच्या त्या पुस्तकावर जोरदार आक्षेप नोंदवला. या घटनेनंतर या पुस्तकाचे लेखक आणि प्रकाशकांनी शिवरायांची माफी मागून पुस्तकातून तो आक्षेपार्ह मजकूर हटवला. आता तुम्ही म्हणाल की हे तर जेम्स लेन बद्दल आणि त्याच्या पुस्तकाबद्दल झालं, यात भांडारकर इन्स्टिट्यूटचा नेमका संबंध कुठे येतो? तर तेही सांगतो. जेम्स लेननं जेव्हा हे पुस्तक लिहिलं आणि त्यातील वादग्रस्त मजकुराबद्दल बातम्या पसरल्या तेव्हा महाराष्ट्रात जेम्स लेनच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या आणि या सगळ्यात जेम्स लेनला माहिती देणारे महाराष्ट्रातील इतिहास संशोधक आणि इतिहास लेखकांवर देखील आक्षेप नोंदवण्यात आला होता. महाराष्ट्रातीलच काही संशोधकांनी जेम्स लेन पर्यंत त्या गावगप्पा पोहोचवल्या आणि त्यातून जिजाऊंचा अपमान झाला असं बोललं जाऊ लागलं. हे पुस्तक प्रकाशित झाल्यावर आणि त्यातल्या वादग्रस्त मजकुराची बातमी पसरल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आणि याच रागातून जेम्स लेनचं पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर सुमारे 11 महिन्यांनी 4 जानेवारी 2004 रोजी काही शिवप्रेमींनी एकत्र येत भांडारकर इन्स्टिट्यूटवर हल्ला चढवला. आणि विशेष म्हणजे या सगळ्यात संभाजी ब्रिगेड ही संघटना आघाडीवर होती. खरं तर भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये इतिहासातील विविध दाखल्यांवर लेखन आणि संशोधन केलं जात होतं. कित्येक ऐतिहासिक दस्तऐवज जतन करून ठेवले जात होते.
ऐतिहासिक वस्तू आणि पुराव्यांचे जतन केलं जात होतं. मात्र संभाजी ब्रिगेडनं केलेल्या त्या हल्ल्यामुळे जाणीवपूर्वक जतन करून ठेवलेल्या ऐतिहासिक दाखल्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, जाळपोळ झाली आणि यात कित्येक ऐतिहासिक पुरावे नष्ट देखील झाले. या घटनेनंतर तत्कालीन राज्य सरकारनं जेम्स लेनच्या त्या पुस्तकाला महाराष्ट्रात बंदी घातली. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर ती बंदी उठवण्यातही आली. पण तरीही संभाजी ब्रिगेड आणि भांडारकर इन्स्टिट्यूट यांच्यातला वाद मात्र कायम राहिला. या वादाला जातीय रंग देखील देण्यात आला. यातच विविध राजकीय पक्षांनी देखील आपली पोळी बाजून घेण्याचा प्रयत्न केला. कालांतरानं ब्राह्मण इतिहासकारांनी मुद्दामून शिवाजी महाराजांचं महत्त्व कमी करण्यासाठी आणि शिवाजी महाराजांच्या कार्याचं श्रेय ब्राह्मण लोकांना देण्यासाठी म्हणून रामदास स्वामी आणि दादोजी कोंडदेव यांच्यासारख्या ब्राह्मण पात्रांना महत्त्व दिल्याचं बोललं जाऊ लागलं. ब्राह्मण विरुद्ध मराठा असा वाद पेटत राहिला आणि याच वादामुळं संभाजी ब्रिगेड आणि भांडारकर इन्स्टिट्यूटला कायमचा विरोध केला. या इन्स्टिट्यूटमध्ये केवळ ब्राह्मणी इतिहासाचे उदात्तीकरण केलं जातं असं म्हणून संभाजी ब्रिगेडनं याला कायम विरोध केला. म्हणूनच जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या इतिहासावरून कोणताही वाद उफाळून येतो तेव्हा तेव्हा त्या वादात bhandarkar institute भरडलं जातं. म्हणूनच यावेळीही राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्यानंतर भांडारकर इन्स्टिट्यूट समोर आंदोलनं आणि निदर्शनं करण्यात आली. पण मंडळी, संभाजी ब्रिगेड आणि भांडारकर इन्स्टिट्यूट मधल्या या संपूर्ण वादाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची काही मतं असतील तर ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि ऐतिहासिक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.